बातमी अंबरनाथमधून. अंबरनाथमध्ये गाडीचा हॉर्न वाजवला आणि वाद पेटला. भर रस्त्यामध्ये अनेकांवर तलवारीनं जीवघेणा हल्ला केला गेलाय. 6 ते 7 जणांच्या टोळीनं हे वार केले. जीवघेण्या हल्ल्यामध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत. अंबरनाथमधील बारकूपाडा परिसरातील ही घटना आहे.
अबोली काय आपल्या याची आपली अनिता बोरची पोरगी आहे ती. अनिता बोरची वकील आहे आणि ती वकील पण आहे ती पोरगी.
वकील झाली ते.
वकील पण आहे ती पोरगी.
आमच्या पोरं
ती पोरगी एवढा आमच्या एरियामध्ये सगळ्यांना रुबाब करून दाखवते, बोलते तुम्ही कोणी पण माझ्या याच्यामध्ये केलं सगळ्यांना मी खल्लास करून टाकेल, अशी ती डायरेक्ट बोलते. कोणी लपडं केलं हे केलं मी सगळ्यांना हे करून टाकेल.
आता कुठे कुठे लागलेलं आहे?
हा आता लागले इथे गळ्याच्या इथे लागले त्याला, तोंडाच्या इथे, आणि इथे काय इथे पण झालं. मी अजून सरळ बघितलंय नाही, दवाखान्यातून आणलं त्याला, मी बघितलं, मी रडाली म्हणून त्याला लगेच आतमध्ये घेतलं.
कोणत्या हत्याराने मारले?
कोयता घेऊन आणले, कोयता.
कोणा आपल्या कोयताने मारलं त्याला, तरवाल असते ना यांची,
किती पोरं होती?
6 जण होते, 6 जण.
6 जण त्याला होते.